हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतं. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे ना आता राडा काढायला चालू आहे, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की घरामध्ये आता स्टाईल बसवायची आहे. मनी ध्यानी काहीच नसताना अचानकच स्टाईल बसवायचं निघालं, त्यामुळे आम्हाला अजून डबल कुटाणा राडा काढावा लागला. आणि गिरायकाचे इतके ब्लाऊज होते ना, कारण काल मी कपाट रिकामे केलं होतं पूर्ण आणि आज आता हे जे कस्टमरचे ब्लाऊज आहेत तर ते सगळे बांधून ठेवायला चालू आहेत. कट केलेले पण खूप सारे ब्लाऊज होते आणि न कट केलेले पण होते.
ओतू नको लगेच, चांगला उकळू दे आमच्या चपात्या.
तर शिवानी म्हणत होती की मी पण तिला जमलं नसतं, कारण कस्टमरचे जे ब्लाऊज आहेत तर ते अस्तव्यस्त झाले होते. मग ह्याचं ब्लाऊज त्याला, त्याचं ब्लाऊज त्याला झाला असता आणि मापाचे ब्लाऊज पण लवकर वळखायला येत नाहीत आणि साड्यावरचे कुणाचे ब्लाऊज पीस वगैरे ह्याचे त्याला तर झाले तर लवकर वळखायला येत नाहीत. म्हणून ना मीच मग मी म्हणले की माझे मी ठेवते नीटनेटकं म्हणून. तर त्यामुळे मी हे ते सगळं व्यवस्थित केले. जे कट केलेले आहे ते एकीकडं, न कट केलेले एकीकडं, सगळं व्यवस्थित असं ठेवलं. आणि स्टीलची टाकी होती ते रिकामीच होती, तर त्यात पूर्ण ब्लाऊज ठेवले आणि मग वरी माळ्यावर ठेवून दिलं. नंतर जेव्हा पूर्ण काम होईल तर तेव्हा खाली काढायला येईल. आणि जेवढे मला शिवायनं होणार आहे 1-2 दिवसामध्ये तर तेवढंच मी बाहेर बाजूला ब्लाऊज काढून ठेवले होते, कारण मला माहिती होतं मला जास्त शिवणं होणार नाही. शिवले तर शिवलं 1-2 अशा हिशोबानं मी 1-2च वरी ठेवले होते. बाकीचे सगळे जे होते ब्लाऊज पीस तर सगळे बांधून व्यवस्थित असे नीट ठेवून दिले. आणि जे शिवलेले ब्लाऊज आहेत तर ते पण सगळे काज्या गुंड्या हुकं वगैरे करून तर ते पण बाजूला काढून ठेवले, का तर फोन करू करू जास्तीचे गिरायकाला जास्तीचे ब्लाऊज देऊन टाकायचे त्यासाठी. तर इथं कपाट रिकामं केले तर आमचा मनू बघा कसा फिरतोय कपाटामध्ये, ह्या कप्प्यातून त्या कप्प्यात, त्या कप्प्यातून ह्या कप्प्यात फिरायला लागला आहे. तर त्याला जरा नवल वाटायला लागले की नेमकं काय चालू आहे, ह्यानी का बरं रिकामं केले, काय केले. आणि कपाट आता बंद असल्यामुळे जरा वास वेगळाच येत होता. त्याला वाटतं असेल एखादं म्हणजे त्याचा खजिना फिजिना काय भेटला तर, खजिना म्हणजे काय, किडू फिडू उंदीर असंच काय भेटल असं त्याला अपेक्षा असते मांजराला, बोक्याला, आमचा बोक्या आहे. तर इथे बघा मी टाकीत पूर्ण भरून घेतले आणि ते वरी माळ्यावर ठेवून दिलं. आणि हे बाकीचं जे कपाट रॅक वगैरे बाहेर काढायचं तर शिवानी तिचे पप्पा काढून घेतलं. हां द्या बघा, ते पेड्यासाठीच तुमच्या जवळ आलं होतं. बघा ते पेड्यासाठीच येत होतं जवळ तुमच्या.
थांब बाई, लाईट जाईल, मला शेंगदाणे काढून घेऊ दे.
काय मुक्या जनावराला बी कळत आहे.
अख्खं तोंडात घालते मम्मी अगं.
पायात पायात करत होतं. दाजीला बी असंच केलं त्यानं.
मम्मी अख्खं तोंडात घालते अगं.
जेव्हा 10 रुपये काढून दिले तेव्हाच तो पायाला पाय सोडले. आणि आता तुम्हाला बी तसंच, जेव्हा पेड्याला पैसे दिले तेव्हाच तुम्हाला मोकळं सोडलं. <laughs> लय हुशार आहे, त्याला सगळं कळत आहे कोण काय खायला देतं. तर माझ्याकडे नाही कवा येत.
काय काम लावलंय का समूला?
पाण्या माणसावनी <laughs> काय सवय लावली त्याला असली.
तर इथं मनूला ना पेढ्याची जर आठवण आली ना तर तो फक्त गड्या माणसांना धरतो. म्हणजेच ह्यांना झालं, आमचे वडील जर आले तर वडिलांना झालं, त्यांच्या पायात पायात घुटमळतोय. जोपर्यंत 10 रुपये देत नाहीत त्याला पेढा आणायला तर तोपर्यंत तो पाय सोडत नाही. 10 रुपये पिशकिशातून बाहेर काढले का लगेच तो पाय सोडतो. तुम्हाला कधीतरी मी जर लकी चान्स माझ्या हातात जर मोबाईल असेल आणि मण्यानं जर पायात पायात तसं केलं तर मी लकी चान्स एखाद्या वेळेस शूट करून दाखवेल नक्कीच तुम्हाला. कारण नेमकं तो तसं करायला माझ्या हातात मोबाईल नसतो शूट करायला, त्यामुळे घेता नाही आलं मला, नंतर कधीतरी घेईल. तर इथे बघा सगळा पसारा बाहेर काढायला चालू आहे, कपाट वगैरे. ही इतका कुटाणा वाटतो ना, मोठे भांडे मोठा पसारा बाहेर काढायचा म्हणलं ना खूपच कुटाणा वाटतो, पण आता केल्याशिवाय तर भाग नाही आता. तर इथं बघा म्हणे आता ते खाऊन झाले त्याचं आता, तर इथं तिथं फिरायला लागलाय, वरी दारावर जाऊन बसलाय तो. त्याला खाली उतरावं लागलं, चढायला चढतो पण खाली उतरावायला नाही येत त्याला, उतरायला स्वतःची स्वतः भीतो उतरायला खाली तो. तर त्याला खाली घेतला आणि गुरुवार होता नेमका त्या दिवशी. पूजा शिवानीने मांडून घेतली होती, कारण शिवानीने आणि समोने दोघीने गुरुवार चालू केले, त्यांच्या मनासाठी गुरुवार केले ते. तुम्हाला खरंच म्हणजे हसू येईल तुम्हाला की म्हणे आमचा 5-6 दिवसासाठी गेला होता निघून, म्हणजेच कोण नेलं होतं का कोण बांधून ठेवलं होतं का कुठे गेला होता माहीत नाही. मुकं जनावर त्याचा आपल्याला काही कळत नाही, पण तो गेला होता. तो रिटर्न कसा येणार गेला आहे परत, त्यासाठी ह्यांनी गुरुवारचा संकल्प केला होता. एक जणीने 5 गुरुवारचा आणि एक जणीने 11 गुरुवारचा. तर त्यांचे गुरुवार चालू होते, त्यामुळे मग त्यांनी सकाळी पूजा मांडली होती आणि मी घरातला सगळा राडा जे होता तो काढत होते. आणि नंतर वाचनाला म्हणलं ना त्या दोघीला नको वाटतं, म्हणजेच स्वामींचं सारामृत जे वाचायचं असतं तर ते नको वाटतं त्यांना वाचायला, त्यांना फक्त सोपे कामं पाहिजे असतात. तसे वाचन वगैरे म्हणलं का नको वाटतं, अंगावर काटा येतो त्यांचा. तर मी वाचन वगैरे करून घेतलं आणि ते संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि आखाड महिना लागला होता, त्यामुळे आखाड असं म्हणतात की 3 वेळेस तळावा, त्यामुळे मग रात्रीचं पुऱ्या आणि मोकळं बेसन केलं होतं, मोकळं बेसन आणि तुपातला शिरा, अक्कलकोटसारखा शिरा केला होता. म्हणलं होतं त्याचा व्हिडिओ पण शेअर करू, पण मी इकडं होते कामामध्ये तोपर्यंत तिकडं शिरा झाला होता. शिवानीचा आणि समजा दोघी स्वयंपाकात होत्या त्यामुळे. तर असं चला म्हणलं थोडंसं नेमकं शेवटच्या स्टेपला मी गेले होते, मला चला तेवढं तर शेअर करू. तर इथे बघा गुळाचं पाणी करून ठेवले मी, कारण उद्या अजून डबल आकाड तळायचा आहे आम्हाला, कारण हा दुसऱ्या दिवशीचाच व्हिडिओ आहे. मी संध्याकाळीच गुळाचं पाणी करून ठेवलं होतं, कारण गुरुवारी पण मी पुऱ्याच केल्या आणि दुसऱ्या दिवशी मासिक होतं तिराचं आमच्या 7वं मासिक आले आता बघत बघत, पण आतापर्यंत तुमच्यासोबत एक पण मासिक मी शेअर केलं नाही. मला वाटलं मासिक वगैरे कशाला शेअर करायचं, त्यामुळे मी कधी केलं नव्हतं. पण आज योगायोग आकाड तळ्याला तुम्हाला दाखवायचा होता मी आकाड तळाय म्हणून, त्यामुळे मला ते मासिक पण घेण्यात आलं मला. तर इथे बघा गुळाच्या कापण्या करायला चालू आहेत. तर पहिलं ना आमची आजी आणि आई खूप करायच्या पहिले, पण आता कोणी करत नाही. पण काकूची इच्छा असते की आकाड लागले की असा तळून खावं म्हणून, म्हणजे पहिली आठवण काहीतरी. त्यामुळे आता सहसा कोणी करत नाही गुळाच्या कापण्या वगैरे करत पण नाही आणि कुणी खात पण नाही एवढं. खाल्लं तर फक्त तिखट पुऱ्या खातात सगळे आवडीनं.
तर मी दोन्ही पण तळले होते, कारण आमच्या दिराला पण खूप आवडत होतं. असं म्हणतात की जर मासिकाला त्यांच्या आवडीचा काहीतरी काहीतरी पदार्थ बनवावा लागतो, त्यामुळे प्रत्येक त्यांच्या आवडीचंच काहीतरी बनवावं लागतं जेवायला. त्यांना जे जे आवडतं आहे तर ते प्रत्येक मासिकाला खाऊ घालावं लागतं. त्यामुळे आज ना आखाड महिना म्हणजे आत्ताच 2 दिवसापूर्वी लागला होता, त्यामुळे काकू म्हणले की आखाडच तळा, कारण दुसऱ्या मासिकाच्या टायमापर्यंत ना श्रावण महिना येतो, मग तेव्हा काही करण्यात येत नाही. त्यामुळे तर पहिले ना असे आमची आई झालं, आजी झालं, हे असे खूप करायचे. आपल्या गुळाच्या कापण्या, पुन्हा अशाच कापण्यासारखेच बनवून धपाटे बनवायचे आणि त्याच्याच पण तशाच कापण्या करायचं, ते तळायचं. पुन्हा गोल कुंडोळे असतात ना, तर ते तळायचं. पण आत्ता आमची आई नाही करत. पहिलं आम्ही लहान लहान होतो तेव्हा खूप करायची, तेव्हा खायला खूप भारी वाटायचं, कारण तेव्हा दुसरं काही मिळतच नव्हतं. आता म्हणेल एवढे नवीन नवीन पदार्थ काही पण निघाले, त्यामुळे आता त्याला कोणी बघत पण नाही, कोणी खात पण नाही कधीतरी. पण काकूला आवडतं असं आकाड वगैरे तळायला, खायला पण. त्यामुळे इथं ना गोड कापण्या आपल्या शंकरपाळ्यासारख्या असतात ते कापण्या, धपाटे आणि तिखटपुऱ्या, हे 3 जे पिठं आहेत तर ते वेगवेगळे मळून घेतले होते मी. आणि तेवढं करून पुन्हा अन्नाचा डबा होता आजच्या दिवशी, कारण अण्णा म्हणजे अण्णा कधी गावाकडे येत नाहीत, कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये पण कधी दाखवत नाहीत, कधी तरच येत असतात. कारण रानातच त्यांना येणं जाण्याचे त्रास नको म्हणून त्यांना डायरेक्ट जेवतच ठेवलं होतं तिथं, म्हणजे जेवण करून त्यांनी रानात राहतात. पण ती बाई गावाला गेली ना तिथली मालकीण त्यांची, तर त्यांना घरी यावं लागतं डब्याला. आणि नेमकं आजच्या दिवशी अण्णा डबा न्यायला आले होते. आम्हाला काहीच कल्पना दिली नव्हती, अचानकच अण्णा डब्याला येतात. मग नेमकं त्या दिवशी धपाटे करायचे, मासिक जेवू घालायचं, तिखट पुऱ्या करायच्या, गोड कापण्या करायच्या आणि अन्नाचा डब्बा करायचा. अन्नाच्या डब्याला, कारण हा स्वयंपाक होतो अण्णा थांबले नसते, त्यामुळे त्यांना जेवण कसं तरी येडवाकडं केले, तर आता सगळा पसारा काढायचा लगेच सगळा पसारा.
स्वयंपाक वगैरे झालाय,
इथं बोलणं होतं, मग त्यामुळे माझं बोलणं अर्धच राहिलं, पुढे तिथं मला आवाज कट करावा लागला. आणि अण्णा ना आले ना इतके गडबड करतात ना, त्यांना खूप गडबडीमध्ये सगळा स्वयंपाक त्यांचा त्यांचा सेपरेट करून द्यावा लागला. त्यामुळे त्यांना 3-4 भाकरी आणि त्यांच्यासाठी बेसन हिरव्या मिरच्याचं करून दिलं, कारण रात्री आम्ही जे केलं होतं गुरुवारचं तर ते लाल मिरच्याचं मोकळं बेसन होतं आणि अण्णाला जे दिलं ते हिरव्या मिरच्याचं पातळ असं बेसन दिलं होतं त्यांना. तर त्यांचा वेगळा स्वयंपाक आणि पुन्हा आमचा मासिकाचा वेगळा स्वयंपाक. आणि त्यातल्या त्यात आजच्या दिवशी बाजार पण होता. बाजारामुळे मला खूप उशीर झाला, कारण लसूण कोथिंबीर आणल्याशिवाय तर मी काहीच करू शकत नव्हते. त्यामुळे मला एकतर उशीर झालेला आणि नंतर ते स्वयंपाक करायचा तोपर्यंत ह्यांनी आले की आजचा पसारा सगळा बाहेर काढायचा आहे किचनमधला, कारण अगोदर आमचं असं काही ठरलं नव्हतं, फक्त एकच रूम कंप्लीट करायची, नंतर किचन कंप्लीट करायचं आणि नंतरही मधली रूम किचन करायची, किचनची रूमच्या बाजूची आहे तर ते कंप्लीट करायची असं ठरलं होतं. पण ते आले आणि ते बोलले की नाही, दोन रूम कंप्लीट म्हणजे संघच करायच्या म्हणून. त्यामुळे इतकी काही गडबड झाली ना, गडबडी गडबडीमध्ये येडेवाकडं जेवण वगैरे, इतकं टेन्शन आलं होतं ना, मला 11 वाजेपर्यंत स्वयंपाक उरकायचा कसा. आणि जे मासिकाला जे आमच्या जेवायला येतात तर त्यांनी पण सांगितलं होतं की मी 11 वाजता जेवायला येणार आहे.
बाप रे बाप, माझी तर ना धांदलच उडाली होती की नेमकं आता करायचं तर काय करायचं, होईल का नाही 11 वाजेपर्यंत. पण पोरी हाताखाली असल्यामुळे ना माझा निम्म्याला निम्मं काम सोपं होतं. पोरी हाताखाली असल्यामुळे मला काही टेन्शन येत नाही एवढं, कारण शिवानीने मला खाली कापण्या बनवून दिल्या. पिठं वगैरे मी आधीच मळून ठेवले होते बाजारातून कोथिंबीर वगैरे आणून दिल्याच्यानंतर. आणि पिठं मळून ठेवल्यानंतर स्वयंपाक करायला सोपा जातो, त्यामुळे आधी ते पिठं मळून ठेवले. आणि नंतर मग मी अन्नाचा 4 भाकरी आणि अन्नाला भाजी बनवून दिली, अन्नाचा डबा भरून दिला, अण्णा गेले डबा घेऊन. आणि नंतर शिवानीला मी कापण्या करायला लावल्या खाली आणि मी एकीकडे धपाटे केले आणि एकीकडे तळायला ठेवलं दोन्ही गॅसवर. त्यामुळे फास्ट उरकलं. माझ्या एकटीच्यानं तर झालंच नसतं. स्वयंपाक करून बाजूला झाले आणि ते जे मासिकाच्या नावावर जेवायला येतात तर त्यांचे जेवणं झाले तोपर्यंत लगेच पसारा बाहेर काढायचं ठरलं, म्हणजे पसारा काढायलाच चालू. माझं तर जेवण अर्धंच राहिलं, जेवले कसं तरी गडबडीमध्ये. तर इथं मी तेच सगळं सांगत होते सकाळपासून जे बी काही झालं तर. पण इथं आवाज एवढा बेकार येत होता ना, कारण बाहेर फडशा कापायलेला आवाज, फॅनचा आवाज, ते फडशा बसवायलेला आवाज, माझं बोललेलं तर काही ऐकायलाच येत नव्हतं. त्यामुळे मी इथला आवाज सगळा डिलीट करून टाकला, काहीच आवाज ठेवला नाही. पहिल्यांदा ठेवला होता पण ते मलाच व्यवस्थित वाटणार, त्यामुळे मी आवाज डिलीट केला आणि नंतर व्हिडिओ एडिट केला आहे. तर आमच्या जे स्टाईल बसवायला चालू होतं ते पूर्ण काही झालं नव्हत्या, अर्ध्या झाल्या होत्या. म्हणलं तुमच्यासोबत कशाला शेअर करू. एखाद दिवशी नंतर मी पूर्ण आपला जो होम टूर आहे तर तो नक्कीच दाखवेल, कारण मागे पण मला एकदा कमेंट आली होती, तर होम टूर घेऊन येईल लवकरच. तर चला बाय.